अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळणेबाबत विघ्नहर्ता बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि भारतरत्न इंदिरानगर आणि समाजसेवक Bhimashankar Koli यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन. सोलापूर शहरातील भारतरत्न इंदिरानगर सोलापूर येथे अनेक नागरिक गेल्या बऱ्याच दिवसांपासून त्यांच्या कुटुंबासमवेत राहण्यास आहेत. सोलापूर शहर व परिसरमध्ये प्रत्येक वर्षी अतिवृष्टीमुळे आलेले पाणी आमच्या नागरिकांच्या घरात घुसून झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी व वारंवार होणाऱ्या अतिवृष्टीमुळे नाल्यातील पाणी आमच्या घरात घुसून खूप नुकसान होते, तरी ज्यांच्या घरात पाणी घुसते त्यांना पर्यायी जागा मिळवून देण्यात यावी, असे निवेदन समाजसेवक Bhimashankar Koli यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. यावेळी कोमल श्रुती, लक्ष्मी ललिता मल्लय्या, अनिता प्रीती, नीलावा कविता, जगदेवी कल्पना, शांताबाई अश्विनी, शरणमाबाई नरसम्मा, शारदा सविता, राजश्री भाग्यवंती महादेवी, साईबाबा सुजाता, रोहिणी कस्तुरबाई उपस्थित होते. समाजसेवक Bhimashankar Koli यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यात आले.
बोला तुमचा आपला काय विषय आहे, आपण कशासाठी आले होते, जरा दोन शब्द बोला.
आम्ही इंदिरानगर भागामध्ये आहे. जागेसाठी म्हणजे पूर्ण घरामध्ये सगळ्यांच्या पाणी जात आहे, त्यामुळे ते पाण्याचे थांबायला पाहिजे, सगळ्यांना जागा मिळायला पाहिजे, यासाठी आम्ही इथं आलो.
बोला तुमचा आपला काय विषय आहे, आपण कशासाठी आले होते, जरा दोन शब्द बोला.
समाजसेवक Bhimashankar Koli यांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.